मोखाडा तालुक्यातील बोटोशी ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायत हद्दीतील आशा कार्यकर्त्यांना मेडिसिन किट वाटप करण्यात आले. सदर किट वाटप करताना ग्रामपंचायतचे सरपंच ॲडव्होकेट तुकाराम पुंडलिक पवार, ग्रामपंचायत सदस्य साळूबाई दोरे, रुक्मिणी मालक, विशाल सारकते, मधु दोरे, जिजाबाई पवार, भाऊ पवार, अंजना नावळे वाघमारे त्यावेळेस उपस्थित होते. किट वाटप करताना संपूर्ण ग्रामपंचायतमधील असलेल्या सर्व आशा कार्यकर्त्या महिलांना मेडिकल वाटप करण्यात आले. त्यावेळेस ग्रामसेवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राजेश गोडे, मोखाडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.